Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण इडलिंबू सेवनाचे आरोग्यदायी अनगिनत फायदे व तसेच इडलिंबूचे चटपटीत आंबट गोड लोणचे कसे बनवायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. इडलिंबू हा एक लिंबाचाच प्रकार आहे जो भारतामध्ये उगवणारे एक आयुर्वेदिक झाड आहे. इडलिंबूचे झाड बरेच मोठे असते. इडलिंबू हे अत्यंत गुणकारी आहे. त्याच्या सेवनाने आपल्या शरीराला बरेच फायदे होतात. इडलिंबूच्या सेवनाने आपल्या शरीरातील बरेच आजार बरे होण्यास मदत होते. चला तर मग बघूया आपण कोणते आजार बरे होतात ते. आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते, कोलेस्ट्रॉलमध्ये सुधारणा होते, पचनशक्ती सुधारून शरीराचे वजन कमी करण्यास मदत होते, किडनी स्टोन होण्यापासून बचाव होतो. इडलिंबूचा रसामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळे पचनशक्ती सुधारून अल्सर बरा होतो. तसेच आपल्या दाताच्या हिरड्यांमधून जर रक्त येत असेल तर ते थांबते. ताप, सर्दी, खोकला, हृदयासंबंधित आजार, लिव्हर संबंधित आजार, मूत्रासंबंधित आजार म्हणजेच जर युरिन इन्फेक्शन झालेले असेल तर लघवीला वारंवार होते तर ते त्याच्यामुळे थांबते. जर तुम्हाला मूतखडा असेल किंवा मूतखडा पित्ताशयाचा आजार असेल किंवा किडनीमध्ये मूतखडा असेल तर कोणत्याही प्रकारचा मूतखडा लवकर बाहेर पडण्यासाठी इडलिंबूचे सेवन करणे उपयोगी पडेल. असे म्हणतात की रात्री इडलिंबूमध्ये सुई टोचून ठेवली तर सकाळी उठून पाहिले तर सुईचे पूर्णपणे पाणी झालेले दिसेल. म्हणजेच इडलिंबूमध्ये एवढी शक्ती आहे. म्हणूनच जर मूतखडा झाला असेल तर विरघळण्यासाठी इडलिंबूचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. इडलिंबूमध्ये असा एक गुणधर्म आहे, म्हणजेच असा एक घटक आहे की त्याच्या सेवनाने पित्त वाढत नाही. जर बीपीचा त्रास नियमित होत असेल किंवा शुगर वाढत असेल किंवा कमी होत असेल तर इडलिंबूचे सेवन करणे उपयोगी आहे. इडलिंबूचा वापर आपण अशा प्रकारे करू शकतो. एका इडलिंबूचे तीन भाग करा. आपण हे तीन भाग असे सुद्धा खाऊ शकतो, म्हणजे सालीसकट किंवा लिंबूचा रस काढून साखरेसोबत सुद्धा पिऊ शकतो. असे केल्याने मूतखडा तीन दिवसात विरघळून शरीराच्या बाहेर पडून आराम मिळतो. म्हणजेच काय करायचं आहे की तीन भाग करायचे आहेत, रोज एक भाग तो चावून खायचा आहे.
इडलिंबू वापरून त्याच्यापासून मुरांबा बनवला जातो. त्याच्या सालींपासून तेल काढले जाते व त्याचा उपयोग बेकरी, थंड पेय किंवा कँडीला स्वाद आणण्यासाठी केला जातो. इडलिंबू वापरून त्याच्यापासून मस्त चटपटीत लोणचे बनवतात व ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे. इडलिंबूचे आंबट गोड लोणचे कसे बनवायचे ते बघूया. हे लोणचे बिना तेलाचे आहे. साहित्य: चार इडलिंबू, चारशे ग्राम गूळ पावडर, साठ ग्राम तिखट, साठ ग्राम मीठ, दोन टेबलस्पून हिंग. कृती: प्रथम इडलिंबू स्वच्छ धुवून पुसून घ्या. मग त्याचे एक इंचाचे तुकडे करून घ्या. त्यामधील बिया काढून टाका. एका मोठ्या आकाराच्या काचेच्या बाउलमध्ये इडलिंबूच्या फोडी, मीठ, तिखट, गूळ पावडर व हिंग घालून एकसारखे मिक्स करून घ्या. प्रत्येक फोडीला मसाला लागला पाहिजे. मग काचेच्या बाउलवरती घट्ट झाकण ठेवून रात्रभर तसेच ठेवा. मग सकाळी लोणचे वर खाली करून स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून बरणीचे झाकण घट्ट लावून आठ ते दहा दिवस रोज उन्हामध्ये ठेवा. लोणच्याची बरणी उन्हामध्ये ठेवण्याच्या अगोदर लोणचे एकदा वर खाली करून घट्ट झाकण लावून मग उन्हात ठेवा. इडलिंबूचे लोणचे आठ ते दिवसा दहा दिवसामध्ये चांगले मुरते. मग लागेल तसे काढून परत बरणीचे झाकण घट्ट लावून ठेवा. इडलिंबूचे लोणचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह आहे. इडलिंबूची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी देत आहोत. जर हा उपयोग करायचा असेल तर डॉक्टरी सल्ला घेऊन सुद्धा आपण हा उपयोग करू शकता. आम्ही कोणतीसुद्धा हमी ह्याच्याबद्दल घेत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.